अजातशत्रू हा मगध साम्राज्याचा राजा होता, ज्याने इसवी सन पूर्व चारशे ब्याण्णव ते चारशे साठ पर्यंत राज्य केले. तो राजा बिंबिसार याचा मुलगा होता. अजातशत्रूने आपला पिता बिंबिसार याला कैद करून त्याची हत्या केली आणि मगधाचे सिंहासन मिळवले. त्याने कोशल, वैशाली म्हणजेच लिच्छवी गणराज्य यांच्याशी युद्धे केली. वैशालीवर विजय मिळवून त्याने मगध साम्राज्याचा विस्तार केला. अजातशत्रू सुरुवातीला जैन धर्माकडे आकर्षित होता, परंतु नंतर भगवान बुद्धांच्या शिकवणींनी प्रभावित होऊन बौद्ध धम्माचा अनुयायी झाला. त्याने बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर पहिली बौद्ध संगीती म्हणजेच बौद्ध परिषद राजगृह येथे आयोजित केली. याच अजातशत्रू राजाने बुद्धांचा चुलत भाऊ देवदत्ताच्या प्रभावाखाली येऊन बुद्धांविरुद्ध कट केले होते, परंतु नंतर त्याने पश्चाताप केला.